श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज बघा आपण इथे बटाट्याची भाजी करणार आहोत. एकदिवसीय सहल म्हणजे बटाट्याची भाजी. माझी आई नेहमीच बटाट्याची भाजी द्यायची मला एकदिवसीय सहलीसाठी. तुम्हाला काय द्यायची तुमची आई नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण इथे भाजीला सुरुवात करूया. त्यासाठी कढईत 1 चमचा तेल गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरं घालून घ्यायचंय. आणि इथे बघा मी आलं आणि लसूण किसून घेतलाय. किसलेल्या आलं लसणाचा याला खूप छान स्वाद येतो, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता आपलं चॉकलेट ब्राऊन झालंय आलं लसूण, त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची. व्यवस्थित मिरची आपली परतून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची 5-6 पानं घालून घ्यायची आहेत. आणि इथे एक ट्विस्ट म्हणजे आपल्याला शेंगदाण्याच्या पाकळ्या घालायच्यात. याच्यामध्ये मी भाजून शेंगदाणे घेतलेत आणि त्याला व्यवस्थित त्याची टरफलं काढून त्याच्या पाकळ्या करून घेतल्यात आणि या पाकळ्या इथे घालायच्यात. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला. आता याच्यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने कांदा बारीक चिरलेला घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांद्याचाही कलर गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे बघा मीठ घालून घेते चवीपुरतं. मीठ घातल्याने कांदा आपला लवकर भाजला जातो, यासाठी मी आता इथे मीठ घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला याला कांद्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे कांद्याचा कलर बदलायला सुरुवात झाली आहे. आता आपण या ठिकाणी टोमॅटो घालून घेऊया. एक छोट्या साईजचा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे मी आणि तो आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित एकजीव केलं, त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद घालून घ्यायची, 1 चमचाभर हळद घालून घ्यायची आणि व्यवस्थित याला ढवळून घ्यायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचे, अशा पद्धतीने परतून घ्यायचे. आणि आता आपल्याला इथे आपला बटाटा घालायचा आहे, जो मी 3 ते 4 मीडियम साईजचे बटाटे स्मॅश करून शिजवून स्मॅश करून घेतलेत. अशा पद्धतीने आता आपल्याला इथे बटाटा घालून व्यवस्थित भाजीला आपल्या परतून घ्यायचे. गॅस स्लो करा आणि व्यवस्थित भाजीला आपल्या परतून घ्या. 1 ते 2 मिनटं लागतात व्यवस्थित भाजी परतायला. बघा तुम्ही बघू शकता भाजी आपली कशी परतायला लागली आहे. व्यवस्थित परतून घ्यायची आहे भाजीला. आणि आता अशा पद्धतीने आपली भाजी परतून झाली की तुम्ही पाहू शकता आपली भाजी आता इथे परतली गेली आहे. आता मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालते याच्यामध्ये आणि व्यवस्थित परत मिक्स करून घेते आपल्या भाजीला. बघा अशा पद्धतीने आता मी मिक्स करून घेतलंय भाजीला. कशी छान दिसते आपली बटाट्याची भाजी. तुम्ही मसाला डोसाबरोबर सुद्धा ही भाजी ट्राय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.